सस्नेह निमंत्रण, आभार वेदनांचे. गझलकार विनायक कुलकर्णी यांच्या गझल संग्रहाचे प्रकाशन. हस्ते माननीय मुक्ता पुणतांबेकर, मुक्तांगण पुणे. माननीय सुधाकर इनामदार, ज्येष्ठ गझलकार. सन्माननीय उपस्थिती माननीय शेखर जोशी, अध्यक्ष, सहयोगी संपादक, दैनिक सकाळ. माननीय प्राध्यापक डॉक्टर दीपक स्वामी, ज्येष्ठ साहित्यिक, अध्यक्ष, मसाप इस्लामपूर. गझल मुशायरा प्रकाशन सोहळा, कवी संमेलन. निमंत्रक तिळगंगा साहित्य रंग परिवार पेठ, आम्ही सिद्धलेखिका सांगली, नागभूमी साहित्य मंच बत्तीस शिराळा, शब्द गंधर्व साहित्य परिवार जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. सिद्धार्थ सायन्स अकॅडमी जत येथे दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार व मार्गदर्शन कार्यक्रम. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सिद्धार्थ सायन्स अकॅडमी जत यांच्या वतीने दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा अभिनंदन व शुभेच्छा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात दहावीचे यशस्वी विद्यार्थी, ऑफिस कर्मचारी व शिक्षकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमात सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडीच्या अध्यक्षा डॉक्टर सौ वैशाली सनमडीकर प्रमुख उपस्थिती म्हणून लाभली होती. त्यांनी विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणात यश मिळवण्यासाठी शुभेच्छा दिल्या व प्रेरणादायी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांच्या स्वागताने झाली. यानंतर अकॅडमीतील अनुभवी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना foundation course, J E E mains, M H T, C E T व नीट या स्पर्धा परीक्षांबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनीही या सत्राला भरभरून प्रतिसाद दिला. अकॅडमीचे सर्व शिक्षक, कर्मचारी व पालकांनी विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. अखेरीस उपस्थितांचे आभार मानत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.